नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा अंतर्गत बदलीबाबत काही महत्त्वाचे प्रश्न आमच्या मित्रांच्या मना डोक्यात आलेले. का कालच माझं एका मित्रासोबत बोलणं झालं, त्या म्हणाले की बदलीसाठी कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे यासंबंधी व्हिडिओ बनवा म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता याच्यामध्ये विनंती बदलीसाठी कोणते शिक्षक पात्र ठरतात आणि कोणते शिक्षक ठरत नाही यासंबंधीचे आपल्या मनातले सर्व प्रश्नांची उत्तरे व्हिडिओद्वारे आपल्याला मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आता या बदलीसाठी जिल्हांतर्गत बदलीसाठी कार्यरत इच्छुक शिक्षकांना विकल्पानुसार संधी देऊन बदली प्रक्रिया राबवण्याबाबत आता याच्यासाठी संदर्भ दिले आहे. संदर्भ आहे ग्रामविकास विभागाकडील शासन निर्णय क्रमांक दिनांक हा आहे सात एप्रिल दोन हजार एकवीसचा शासन निर्णय. त्यानंतर दुसरा आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय, हा आहे एकवीस सहा दोन हजार तेवीसचं पत्र. आणि माननीय उपसचिव ग्रामविकास विभाग यांचं पत्र आहे अकरा मार्च दोन हजार चोवीस आणि मान्य कक्ष अधिकारी ग्रामविकास विभाग यांचं पत्र आहे सतरा पाच दोन हजार चोवीस. तर या सर्व संदर्भाचा आधार घेऊन ही बदली प्रक्रिया होणार आहे. तर आता आपण सविस्तर पाहू की ग्रामविकास विभागाचा सात एप्रिल दोन हजार एकवीसचा शासन निर्णय. तर बघा, सात एप्रिल दोन हजार एकवीसचा शासन निर्णय काय याच्यात नवीन बदली सुधारित धोरण आहे. आता या सात एप्रिल दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसारच मागील वर्षी ज्या ऑनलाईन बदल्या झाल्या त्या बदल्या झालेल्या आहेत. तर हे शासन हे बदलीचं सुधारित धोरण आहे. याच्यामध्ये बदलीबाबत काय म्हटलेलं आहे तर बघा, आता बदलीस पात्र शिक्षक यांची व्याख्या काय म्हटले याच्यामध्ये, बदली पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरायची सलग सेवा दहा वर्ष पूर्ण झालेली आहे एका जिल्ह्यात आणि विद्यमान शाळेत पाच वर्ष पूर्ण झालेले आहे असे शिक्षक, तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली पदे भरायची झाल्यास सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान शाळेत पाच वर्ष सेवेची अट लागू राहणार नाही. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा प्राधान्यानं भरणं आवश्यक असल्याने सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्ष पूर्ण सेवा केलेल्या शिक्षकांना वास्तव सेवा ज्येष्ठतेप्रमाणे आवश्यकतेनुसार अवघड क्षेत्रामध्ये बदली करून विस्थापित पदस्थापित करण्यात येईल. तर बघा, आता ही झाली बदलीपात्र शिक्षकांची व्याख्या. तर आता या हे हे सात एप्रिल दोन हजार एकवीसचं जे जो शासन निर्णय हा आता या याचा प्राधान्य बदलीला दिलेला आहे, म्हणजेच बदल्या ह्या या शासन निर्णयानुसारच होणार आहेत. तर ह्या बदल्यांसाठी आता आपल्याला समजलं असेल की बदलीस पात्र कोणते शिक्षक राहतील, ज्यांना एका जिल्ह्यात दहा वर्ष आणि शाळेवर पाच वर्ष झाले तेच शिक्षक या विनंती बदलीसाठी पात्र आहेत. ज्यांना आठ वर्ष झाले किंवा नऊ वर्ष झाले तर ते शिक्षक या बदलीसाठी पात्र राहणार नाही आहेत.
त्यानंतर दुसरा संदर्भ दिलेला आहे एकवीस जून दोन हजार तेवीसचं पत्रक. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषदेतील करावयाच्या पदभरती संदर्भात रिक्त पदे निश्चित करण्याबाबत व नियुक्त शिक्षकांच्या बदलीबाबत सुधारित अटी लागू करण्यात. तर बघा त्याच्यात काय म्हटलं, राज्यात शासनाने विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार शिक्षक भरतीसाठी जिल्हा परिषदांतर्गत रिक्त पदाची संख्या सुनिश्चित करताना भरतीनंतर शिक्षकांना द्यायच्या नियुक्तीसाठी खालीलप्रमाणे सुधारित अटी लागू करण्यात येत आहे. ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्याचे सन दोन हजार बावीसमधील कार्यवाही पूर्ण झालेली आहे. तथापि सदर बदल्यामध्ये विनंती केलेल्या ज्या शिक्षकांना बदली मिळाली नाही अशा शिक्षकांना शिक्षकांची विनंती अर्ज प्रतीक्षा देऊन प्रतीक्षाधीन ठेवून जशी पद रिक्त होतील त्याप्रमाणे रिक्त पदी बदली देण्याबाबतची कारवाई ग्रामविकास विभागाने करावी. जिल्हांतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्त पदे नियुक्ती करण्यात यावी. समुपदेशनापूर्वी संभाव्य भरण्यात येणारे नवीन पद विचारात घ्यावी व शाळा स्तरावर समान शिक्षक राहतील याची दक्षता घ्यावी. उपरोक्तप्रमाणे बदलीचे कार्य पूर्ण झाल्यानंतर आधार प्रमाणित संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदाची मागणी पवित्र प्रणालीवर भरून करण्यात यावी. तर बघा आता या शासन निर्णयात असं म्हटलेलं आहे की समुपदेशनाद्वारे ही बदली प्रक्रिया होणार आहे आणि रिक्त जागी रिक्त जागा असतील त्याप्रमाणे आणि संभाव्य रिक्त पद विचारात घेऊन ही बदली प्रक्रिया होणार आहे. त्यानंतर बघा आता अकरा मार्च दोन हजार चोवीसचा एक संदर्भ दिलेला आहे. हे पत्र काय आहे की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबविण्याबाबत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे पवित्र पोर्टलद्वारे विविध जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून सदर भरती प्रक्रियेतील शिक्षकांना पदस्थापना देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक दोन मधील शासन निर्णयानुसार आवश्यक ती कारवाई करण्यात यावी ही विनंती. त्यानंतर बघा सतरा मे दोन हजार चोवीसचा एक संदर्भ दिलेला आहे. आता याच्यात काय म्हटलेलं आहे की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत उपरोक्त संदर्भ क्रमांक एक येथील शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय संदर्भ क्रमांक दोन व तीन येथील पत्रे कृपया पाहावीत. तर बघा आता आपण सर्व याचे संदर्भ संदर्भपत्र आहेत ते पाहिलेले आहेत. आता आता याच्यामध्ये सरळ सरळ ही बदली प्रक्रिया आपल्याला सात एप्रिल दोन हजार एकवीसच्या सुधारित बदलीचं जे धोरण आहे त्याच बदली त्याच शासन निर्णयानुसार ही बदली प्रक्रिया होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये जी बदलीची अट आहे दहा वर्ष एका जिल्ह्यात दहा वर्ष आणि एका शाळेत पाच वर्ष अशीच अट राहणार आहे आणि ज्यांना दहा वर्ष झालेली नाही आहेत ते शिक्षक या बदलीला पात्र राहणार आहे, जर ही विनंती बदली असली तरीसुद्धा. आणि ही बदली हेही संवर्गानुसार होणार आहे. जसं आता बघा या अर्जामध्ये एक कॉलम आलेला आहे की बदली संवर्गाचा तपशील. तर आता याच्यामध्ये म्हणजे संवर्ग क्रमांक एकमध्ये आहे का दोनमध्ये आहे, तीनमध्ये आहे, चारमध्ये आहे, तशा तशा संवर्गानुसार बदली होणार आहे आणि त्या त्या संवर्गानुसार जो लाभ आहे तो मिळणार आहे. तर बदलीपात्र शिक्षकांना आता समजलं असेल की या बदलीसाठी आता कोण पात्र आहे आणि कोण नाही आहे. बघा तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.